बजेट आपण आज सादर केलेलं आहे. त्यामध्ये सुधारितमध्ये 675 कोटी 24 लक्ष 60 हजाराचं बजेट आपण सादर केलेलं आहे आणि 25 त्यामध्ये विविध सर्व अंगांना प्रगती करण्यात आलेलं आहे आणि योजना करण्यात आलेल्या आहेत. त्याबद्दल महापालिकेचे आभार. आणि 25-26चं अपेक्षित हे बजेट आपण आज सादर केलेलं आहे. त्यामध्ये सुधारितमध्ये 675 कोटी 24 लक्ष 60 हजाराचं बजेट आपण सादर केलेलं आहे आणि 25-26चं बजेट आज आपण सर्वसाधारण सभेमध्ये मंजूर झालेलं आहे. त्यामध्ये विविध सर्व अंगांना प्रगती करण्यात आलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या योजना नवीन.
आज आमची महापालिकेची उपसमिती आणि ज्याच्यामध्ये सर्वसाधारण सभेचे ज्याला अधिकार आहेत त्या समितीमध्ये 2025-26चं जे बजेटचं अंदाजपत्रक आहे ते सादर झालं. याच्यामध्ये प्रामुख्यानं आम्ही कोणतीही दरवाढ केलेली नाही आहे आणि साधारणतः एकूण 776 कोटीचा आमचा जो स्व उत्पन्न जे आहे ते आम्ही प्लॅन केलेलं आहे आणि एकूण अनुदान कर्ज मिळून जवळजवळ 1293 कोटीचा आमचा हा जो अर्थसंकल्प आहे तो आम्ही सादर केलेला आहे. प्रामुख्यानं आमचं जे उत्पन्न आहे ते एक आम्हाला वाढवता कसं येईल यासाठी वेगवेगळ्या आम्ही उपाययोजना घेतल्या. एक समितीचं गठनसुद्धा आम्ही याच्यात केलेलं आहे की आमचे जे प्रॉपर्टी टॅक्स असेल, भूमी मालमत्ता असेल आणि बिल्डिंग परमिशन असेल त्याच्यातून जास्तीत जास्त इन्कम वाढवणे आणि खर्च कमीत कमी करणे. खर्च कमी करण्यासाठी सुद्धा सोलरच्या माध्यमातून सोलर एनर्जीचा वापर करणे आणि ज्याच्यामुळं आमचं खर्च आहे जवळजवळ महिन्याला जवळजवळ 100 कोटीच्या आसपास आमचा लाईट बिलचा खर्च आहे तो कमी करण्यासाठी सुद्धा आम्ही वेगवेगळे माध्यम वापरणार आहोत. त्याचबरोबर उत्पन्न वाढीसाठी BOTच्या माध्यमातून जवळजवळ 14 ते 15 ठिकाणं जाहिराती, त्याचबरोबर वेगवेगळ्या इतर माध्यमातून आम्ही उत्पन्न कसं वाढेल यासाठी आम्ही करत आहोत. त्याचबरोबर आमचं जे पाण्याचं जे डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये इलिगल कनेक्शन्स डिटेक्शन करणे आणि बऱ्याच वेळा तिथं त्याच्यासाठी एक आम्ही वॉटर लाईन लिकेज डिटेक्टर machine म्हणजे ज्याला रोबोट असं म्हणतो, तर इतर 2-3 महापालिकामध्ये हा केलेला आहे आणि अतिशय चांगला फीडबॅक आहे, ते सुद्धा आम्ही घेत आहोत. त्याचबरोबर इंग्रजी माध्यमाची शाळा आमच्या महापालिकेच्या 2 शाळा आम्ही पुढच्या एज्युकेशन इयरमध्ये ह्या आर्थिक वर्षामध्ये करताना ह्या आर्थिक एज्युकेशन इयरमध्ये जे परमिशन घेतली जाईल आणि त्यानंतर ते आम्ही सुरू करण्याचा प्लॅन करत आहोत. आणि वेगवेगळ्या इतरसुद्धा आम्ही प्रायोरिटीमध्ये जे उड्डाणपुलाचं काम असेल, नागरिकांसाठी जो झूचं काम आहे त्याला निधी जमा करण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा करणे आणि जास्तीत जास्त नागरिकांना आम्हाला टेक्नॉलॉजीचा वापर करून आमची वेबसाईट सुधारणे, त्याचबरोबर आमचे ॲप जे आहे ते सुद्धा सुधारण्यासाठी इतर ज्या महापालिका आहेत त्यांचा अभ्यास करून नागरिकांना त्वरित सांगतात त्यांच्या तक्रारीचं समाधान कसं होईल हे करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि याचबरोबर आपल्या माध्यमातून नागरिकांनासुद्धा आवाहन करेल की आमच्या उत्पन्न वाढीसाठी आपल्याकडे जर काही सजेशन असतील तर आमची जी समिती आहे, श्री रवी पवार ॲडिशनल जे महानगरपालिका आयुक्त आहेत त्यांच्याकडं तुम्ही लेखी स्वरूपात कळवू शकता. आणि खर्च कमी करणे, दोन्ही अँगल आहेत, खर्च कमी करणे आणि उत्पन्न वाढीसाठी. तर आपल्या माध्यमातून सर्वांना मी आवाहन करतो की त्यांच्याकडे तुम्ही लेखी किंवा ईमेल जे असेल त्यांच्या माध्यमातून आम्हाला कम्युनिकेट करू शकता. आणि आपला जास्तीत जास्त लोकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी जे काही बाबी लागतील त्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.